काय आहे PM Vishwakarma योजना? चला थोडक्यात माहिती पाहू. PM Vishwakarma योजना बघा, योजना कशी आहे. योजनेअंतर्गत गरजूंना कर्ज, सरकारकडून कौशल्य प्रशिक्षण व्यवस्था. बघा, डिटेल योजना बघू आपण काय आहे तर. बघा, PM Vishwakarma योजना ही केंद्र सरकारने सुरू केलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत गरजूंना कर्ज दिले जाते आणि व्यवसाय करण्यास प्रोत्साहन केले जाते. मोदी यांनी गेल्या सप्टेंबरमध्ये त्यांच्या विश्वकर्मा जयंतीनिमित्त ही योजना सुरू केली होती. यामध्ये विविध व्यावसायिकांशी निगडीत लोकांना हमीशिवाय कर्ज दिले जाते. म्हणजे तुमच्याकडून कुठलेही तारण घेतले जात नाही. विदाऊट तारण हे तुम्हाला कर्ज या योजनेकडून मिळते. तर या तर त्या क्षेत्रात व्यवसाय सुरू करण्यासाठी कौशल्य प्रशिक्षणाची व्यवस्थासुद्धा सरकारद्वारेच केली जाते. म्हणजे तुम्हाला कर्ज तर दिलेच जाते, मात्र व्यवसाय कसा करावा यासाठी प्रशिक्षणसुद्धा या योजनेतर्फे दिले जाते. आता कागदपत्रे काय काय आवश्यक आहेत बघा. ह्या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळख पत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे फोटो, बँक पासबुक आणि वैध मोबाईल नंबर एवढ्या गोष्टी तुमच्याकडं पाहिजे. त्यानंतर योजनेसाठी पात्र उमेदवार कोण कोण आहेत बघा. योजनेसाठी या योजनेचा कोण फायदा घेऊ शकतं तर सुतार, बोट किंवा नाव बनवणारे, लोहार, टाळे बनवणारे, कारागीर, सोनार, कुंभार, शिल्पकार, मेस्त्री, मच्छीमार, टूलकिट, दगड फोडणारे मजूर, मोची कारागीर, टोपली, चटई, झाडू बनवणारे, बाहुली आणि इतर पारंपरिक खेळणी उत्पादक, न्हावी, हार बनवणारे, धोबी, शिंपी एवढे जण या योजनेचा फायदा घेऊ शकतात. आता योजनेतून कर्ज मिळण्यासाठी पात्रता काय आहे बघा. अर्जदार हा भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार विश्वकर्मा योजनेअंतर्गत अठरा क्षेत्रापैकी एकामधील असावा. म्हणजे हे हे सर्व किती, हे अठरा क्षेत्र आहेत, यापैकी एका क्षेत्रातील असावा. अर्जदाराचं वय अठरापेक्षा जास्त आणि पन्नास वर्षापेक्षा कमी असावे. म्हणजे अर्जदाराचं वय अठरा ते पन्नासच्या दरम्यान असावं. तसेच मान्यताप्राप्त संस्थेचे संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या एकशे चाळीस जातींपैकी एक असणे आवश्यक आहे. त्यानंतर काय आहे, इथे ऑनलाईन अर्ज करण्याची इथे लिंक दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे बघा. अधिकृत वेबसाईट ही P M Vishwakarma dot G O G dot इनवर ही योजना दिलेली आहे. ते वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा काय ते सर्व समजून जाईल. तसेच त्या वेबसाईटवर या योजनेची आणखी डिटेल माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही योजना आहे.